कोटीच्या कोटी गगनी उडाला, अचपळ चंचळ द्रोणाचळ घेऊन आला. आला गेला आला कामा भोवताला, वानर कटका चटका लावून या गेला. जय देव जय देव जय जय बलभीमा, आरती ओवाळू सुंदर गुणसीमा. जय देव जय देव. उत्कट बळते तुंबळ खळबळली सेना, चळवळ करिता त्यासी तुलना दिसेना. उदंड कीर्ती तेथे मन हे बैसेना, दास म्हणे नकळे मोठा की साना. जय देव जय देव जय जय बलभीमा, आरती ओवाळू सुंदर गुणसीमा. जय देव जय देव. नाना देही देव एक विराजे, नाना नाटक लीला सुंदर रूप साजे. नाना तीर्थ तीर्थी क्षेत्री अभिनव गती गाजे, अगाध महिमा पिंड ब्रह्मांडी गाजे. जय देव जय देव जय आत्मया रामा, निगमागम शोधिता नकळे गुणसीमा. जय देव जय देव. बहुरूपी बहुगुणी बहुता काळांचा, हरिहर ब्रह्मादिक देव सकळांचा. युगानुयुगी आत्मा राम अमुचा, दास म्हणे महिमा न बोलवे वाचा. जय देव जय देव जय आत्मया रामा, निगमागम शोधिता नकळे गुणसीमा. जय देव जय देव. कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. जानकी जीवन स्मरण जय जय राम. पार्वतीपते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.